Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवते आवळ्याचं लोणचं. मी यासाठी तेल गरम केलं आहे 2 वाट्या आणि त्यात घातली आहे लसूण कुटून. तर ते साधारण अर्धी वाटी लसणीची मी बारीक पेस्ट तयार करून घेतली. लसूण फ्राय झाली आहे. आता मी 300 ग्राम मी आवळे थोडेसे वाफवून घेतले आहे, पाणी न घालता असे डब्यात ठेवून कुकरमध्ये, आणि त्याचे तुकडे करून घेतले आहे, एका फाकेचे 2 भाग. आता ह्याला थोडा वेळ परतायचं आहे लसणीबरोबर, म्हणजे त्याला छान त्याची चव येईल. आता घालते 1.5 चमचा हळद, 1 वाटी तीळ भाजून पूड केली ती घातली, 2 चमचे मीठ घातलं आहे, 2 चमचे तिखट घातलं आहे आणि छान ह्याला हलवून थोडंसं पाणी, 500 ग्राम गूळ घातला आहे आणि याला छान शिजवून घ्यायचं आहे गूळ विरघळेपर्यंत. आवळ्याचं लोणचं तयार आहे. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली? माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. फ्रीजमध्ये ठेवल्यास वर्षभरसुद्धा टिकतं.